जय भीम मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील घडलेला एक अविस्मरणीय क्षण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या इतर मित्रबांधवांना शेअरही करा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न, बोधिसत्व, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात खूप कष्ट आणि त्रास सहन केले, पण त्याचा परिणाम त्यांनी कधीही आपल्या शिक्षणावर होऊ दिला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दररोज 14 ते 18 तास अभ्यास सहजच करत असत. बाबासाहेबांच्या शिक्षणाविषयीची जिद्द आणि कठोर परिश्रमाच्या आग्रहाखातर बडोदा संस्थानाचे राजे छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इंग्लंडला पाठविले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुस्तके वाचण्याची फार आवड होती. त्यासाठी त्यांची एक वैयक्तिक लायब्ररी होती. ती जगातील सर्वात मोठी लायब्ररी होती आणि त्यामध्ये एकूण पुस्तकांची संख्या 50,000पेक्षा जास्त होती, याची ऐतिहासिक नोंद आहे. लंडनला वास्तव्यात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दररोज एका लायब्ररीमध्ये अभ्यास करण्यासाठी जात असत. तेथे ते तासनतास बसत असत आणि पुस्तके वाचत असत. एकदा बाबासाहेब दुपारच्या जेवणाच्या वेळी लायब्ररीत बसून अभ्यास करताना काहीतरी खात असल्याचे ग्रंथपालाने बघितले. बाबासाहेब हे भाकरी खात असल्याचे ग्रंथपालाने बघितल्यावर ग्रंथपाल बाबासाहेबांवर ओरडू लागले. त्यांना बोलू लागले की तुम्ही कॅफेटेरिया जाण्याऐवजी येथे लपून छपून भोजन करत आहात. ग्रंथपालाने त्यांना शिक्षा करण्याची व त्यांचे सदस्यत्व संपविण्याची धमकी दिली. हे ऐकून बाबासाहेबांनी त्यांची माफी मागितली आणि स्वतःचा आणि आपल्या समाजाचा संघर्ष आणि आपल्या इंग्लंडमध्ये येण्यामागचे कारण त्यांनीच त्यांना त्या ग्रंथपालाला सांगितले. तसेच दुपारच्या जेवणासाठी कॅफेटेरिया जाण्यासाठी आपल्याकडे पुरेसे पैसे नसल्याची प्रामाणिक कबुलीही बाबासाहेबांनी त्या ग्रंथपालाला दिली. बाबासाहेबांचे नम्र आणि प्रामाणिकपणाचे शब्द ऐकल्यावर ग्रंथपाल म्हणाला, आजपासून आपण दुपारच्या जेवणाची वेळ येथे न बसता माझ्यासोबत कॅफेटेरियात येणार आणि मी माझे भोजन तुमच्याबरोबर वाटून खाणार. ग्रंथपाल एक ज्यू यहुदी होता आणि त्याच्या या वागणुकीमुळे बाबासाहेबांच्या मनात यहुदीसाठी एक विशेष स्थान निर्माण झाले. हाच एक लंडनमधला क्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक अविस्मरणीय क्षण झाला होता. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम.